येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, खंडोबा हा शब्द उच्चारताच हृदयात एक अलौकिक ऊर्जा संचारते. मन जेजुरीच्या पवित्र पायऱ्यावर धावू लागतं. खंडोबा माझा मल्हारी मार्तंड भैरव, ज्यांचं रौद्ररूप संकटाचा नाश करतं आणि प्रेमळ स्मित भक्तांना मायेच्या सावलीत सामावतं. ते फक्त देव नाहीत, तर एक आधार आहेत, ज्यांच्या चरणी भक्ताचं सगळं विश्व लीन होतं. खंडोबाचं नाव जपताना सारी भीती पळून जाते आणि मनात फक्त त्यांचाच ध्यास लागतो, जेजुरीचा ध्यास. खंडोबाची भक्ती म्हणजे एक अखंड यज्ञ. त्या यज्ञात श्रद्धेची आहुती दिली जाते आणि विश्वासाचा दीप प्रज्वलित होतो. त्यांच्या चरणी लीन झालं की सारी सांसारिक बंधनं तुटून जातात आणि आत्मा त्यांच्या प्रेमाच्या आलिंगनामध्ये हरवून जातो. खंडोबाची भक्ती हा एक असा रंग आहे जो हृदयाला मल्हारीमय करतो. त्यांच्या नावाचा जप, त्यांच्या भक्तीचा नाद आणि त्यांच्या कृपेचा स्पर्श हेच भक्ताचं खरं जीवन आहे. मित्रांनो, खंडोबा म्हणजे अटळ विश्वास. जेव्हा जीवनाच्या वाटेवर अंधार दाटतो तेव्हा खंडोबा आपल्या भक्ताच्या हृदयामध्ये प्रकाश पेरतो. त्यांचा हात नेहमी भक्ताच्या पाठीशी असतो. त्याला मार्ग दाखवतो, त्याला सावरतो. संकट कितीही प्रचंड असलं तरी खंडोबाची एकच हुंकार भक्ताला आधार देते. भक्ताच्या प्रत्येक हाकेला खंडोबा देव धावून येतात. जणू पिता आपल्या लेकराच्या रडण्याने व्याकुळ होतो. त्यांची ही माया म्हणजे एक अथांग सागर, ज्याच्या प्रत्येक लाटेत प्रेम आणि कृपा सामावलेली आहे. खंडोबाची भक्ती म्हणजे हृदयाचा अथांग ठेका. जेजुरीच्या पवित्र कड्यावरून निघणारा तो सनातन नाद, त्यांच्या मार्तंड भैरव रूपातून प्रेमाचा झरा उसळतो, जो भक्ताला श्रद्धेच्या सागरामध्ये नेऊन बुडवतो. त्यांच्या तेजात विश्वाचं गूढ सामावलेलं आहे आणि त्यांच्या मायेच्या सावलीत जीवनाचा खरा अर्थ उमटतो.
खंडोबाच्या चरणी डोकं ठेवताना मन पवित्र होतं, हृदय प्रेमाने भरून येतं आणि आत्म्याला निर्भयतेचं बळ मिळतं. त्यांचा प्रत्येक हुंकार भक्ताला साद घालतो. संकटाशी लढ, विश्वासाने जग आणि मल्हारीच्या प्रेमात रंग. खंडोबाचं रौद्र रूप अंधाराचा नाश करतं, तर त्यांचा प्रेमळ स्पर्श भक्ताला आपलंसं करतो. जणू सारी सृष्टी त्यांच्या भक्तीच्या तालात नाचते. jejuri म्हणजे खंडोबाचं पवित्र तीर्थ. तिथल्या प्रत्येक पायरीवर त्यांचा आशीर्वाद आहे. तिथल्या प्रत्येक कणात त्यांचा नाद गुंजतो. जेव्हा भक्त जेजुरीच्या डोंगरावर पाऊल ठेवतो तेव्हा त्याच्या हृदयात फक्त खंडोबाचाच ध्यास जागतो. तिथे उभे राहून डोळे मिटले की खंडोबाचं तेजस्वी रूप डोळ्यासमोर उभं राहतं आणि मन खंडोबाच्या चरणी नतमस्तक होतं. जेजुरीच्या हवेत त्यांचा सुगंध आहे, तिथल्या मातीत त्यांचा स्पर्श आहे. खंडोबाचं रक्षण म्हणजे भक्ताच्या जीवनाचं कवच. ते संकटात ढाल बनून उभे राहतात, दुःखात मलम बनून येतात. त्यांच्या कृपेने भक्ताचं जीवन धन्य होतं आणि त्याच्या प्रत्येक श्वासात मल्हारीमयता येते. त्यांच्या प्रेमात रंगलेले हृदय फक्त एकच जप करतं, खंडोबा खंडोबा माझा मल्हारी, खंडोबा माझा मल्हारी, येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा माझा मायबाप, तुम्हीच माझा श्वास, तुम्हीच माझा आधार. तुमच्या भक्तीत माझं मन रंगलं, तुमच्या प्रेमात माझं हृदय हरवलं. जेजुरीच्या त्या पवित्र डोंगरावर तुमच्या कृपेच्या सावलीत मी कायम लीन राहीन. तुमच्या चरणी माझं सर्वस्व अर्पण आहे. जय मल्हार, जय खंडोबा, येळकोट येळकोट जय मल्हार. मित्रांनो, खंडोबाची स्तुती, खंडोबाचं गुणगान जेवढेही आपण करू तेवढं कमी आहे, कारण ते आपले देव आहेत, आपलं सर्वस्व आहे, आपलं कवच आहे, आपली ढाल आहे. प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये, प्रत्येक अडचणीमध्ये खंडोबा देव आपल्यासोबत असतात. आपल्या पाठीमागची सगळी संकटं ते परस्पर परतावून लावत असतात. तसं पाहिलं तर त्या संकटांची बऱ्याच वेळा आपल्याला खबरही नसते.
पण हे केव्हा घडतं? तेव्हाच जेव्हा आपली श्रद्धा त्यांच्याप्रती असते, पूर्ण विश्वास त्यांच्याप्रती असतो, आपण मनापासून त्यांची भक्ती करत असतो, त्यावेळेस खंडोबा आपल्याला एकटं कधीही सोडत नाही. प्रत्येक वेळी ढाल बनून प्रत्येक संकटाचा मुकाबला ते स्वतः करतात. तर लक्षात ठेवा, खंडोबा आपलं सर्वस्व आहे, आपला जीव आहे, आपला श्वास आहे आणि हा श्वास आपण शेवटपर्यंत जपला पाहिजे. खंडोबाच्या चरणी आपण कायम लीन असलं पाहिजे. त्यांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर नेहमी असली पाहिजे आणि त्यासाठी आपण देखील त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन असलं पाहिजे. नेहमीच आपण त्यांची भक्ती करत असलं पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खंडोबाचे असेच वेगवेगळे सेवेचे, मंत्राचे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ अनेक भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला Subscribe मात्र जरूर करा.